शिक्षकांच्या विविध प्रश्नांसाठी राज्यस्तरीय पाठपुरावा केलेल्या शिक्षक नेते तथा Yavatmal जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे माजी अध्यक्ष मधुकर काठोळे यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षकांची कोणतीही समस्या प्रलंबित राहणार नाही अशी ग्वाही मधुकर काठोळे यांनी याप्रसंगी दिली.
शिक्षक नेते तथा Yavatmal जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे माजी अध्यक्ष मधुकर काठोळे यांचा सत्कार सहकार भवन Yavatmal इथं करण्यात आला. मधुकर काठोळे गेल्या 35 वर्षांपासून शिक्षकांच्या विविध प्रश्नांबाबत राज्यस्तरीय पाठपुरावा करून शिक्षकांचे विविध प्रश्न मार्गी लावत आहे. Yavatmal जिल्हा परिषद अंतर्गत विषय शिक्षकांची रखडलेली पदोन्नती हा प्रश्न शासन दरबारी मांडून विविध शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी मधुकर काठोळे यांनी पाठपुरावा करून जिल्ह्यातील 493 विषय शिक्षकांची पदे भरण्यात आली आणि सर्व विषय शिक्षकांना दिलासा दिला. सेवानिवृत्तीनंतरही ते या चळवळीत समर्पित भावनेनं कार्य करत असून आज शिक्षकांच्या संपर्कात असून त्यांच्या विविध प्रश्नांची समस्या सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्न करत असून विविध संघटनात्मक कार्याची दखल घेऊन सहकार भवन इथं विविध संघटनांच्या शिक्षकांनी त्यांचा सत्कार केला.
शिक्षकाच्या प्रश्नासाठी गेल्या 35 वर्षापासून आम्ही काम करत आहोत. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत शिक्षकाच्या प्रश्नासाठी सातत्यानं काम करील. आता तर उलट सेवानिवृत्त झाल्यामुळे तर मला भरपूर फुरसत आहे. आता याच्यापेक्षा जोमानं काम करील आणि शिक्षकाचा झिरो पेटन्सी कशी राहील जिल्ह्याची आणि राज्याची याच्याकडे माझा प्रयत्न राहील.